मवाळ कालखंडातील अधिवेशने: 1885 मुंबई, बिपिनचंद्र बॅनर्जी फर्स्ट ख्रिश्चन. 1886 कलकत्ता, दादाभाई नौरोजी फर्स्ट पारसी. 1887 मद्रास, बदरुद्दीन तैयबजी फर्स्ट मुस्लिम. 1888 अलाहाबाद, जॉर्ज वूल फर्स्ट इंग्रजी. 1891 नागपूर, आनंद चालू फर्स्ट हिंदी. 1990 लाहोर, चंद्रवाळकर मराठी. 1990 चंद्रवाळकर मराठी आणि 1905 वाराणसी, गोखले. बंगालची फाळणी 7 जुलै 1905ला शिमला घोषणा झाली आणि 16 ऑक्टोबर 1905 अंमलात झाला. दुखावटा दिन, शोक दिन. बंगभंग आंदोलनास सुरुवात. संकल्पना विल्यम वॉर्डची, आदेश कर्झनचा आणि कार्यवाही लेफ्टनंट गव्हर्नर अँड्र्यू फ्रेझरची. फाळणीला विरोध हेनरी कॉटनचा होता. तरुणांचा जहालगाकडे झोकाव सुरू आणि दोन गट आणखीन तूट, दोन गट आणि आणखीन तूट ही झाली त्यात. 7 जुलै 1905ला शिमला घोषणा, 16 ऑक्टोबर 1905 अंमलात, दुखवटा दिन.